आजकाल राजकारणात परिस्थिती व सोयीनुसार अनेक राजकीय नेत्यांची निष्ठा बदलते. एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा असं करत पक्षांतर करणाऱ्या नेत्यांची महाराष्ट्राच्या राजकारणात काही कमी नाही. त्यामुळे निष्ठावंत कोणाला म्हणावं असा प्रश्न पडतो. पण असं असताना निष्ठा काय असते आणि निष्ठावंत कोणाला म्हणतात याची प्रचिती महाराष्ट्रातील काही नेत्यांवरून येते. म्हणूनच यश येवो अथवा न येवो, पद मिळो वा न मिळो, प्रत्येक परिस्थितीत एक निष्ठ राहणारे ते नेते कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्याने पक्ष बदलणारे नेते काही कमी नाहीत, पण यामध्ये काही असेही नेते आहेत ज्यांनी कधीही कोणत्याही ऑफरला, पदाला न भूलता प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या पक्षासोबत राहून निष्ठा जपली आहे. कोण आहेत ते दहा nishthavant nete ते पाहूयात. सर्वात पहिले आहेत bala nandgaokar. bala nandgaokar यांनी शिवसेनेमधून राजकारणाची सुरुवात केली. इथेच त्यांचा आणि राज ठाकरेंचा संबंध आला. bala nandgaokar हे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर माझगाव येथून महाराष्ट्र विधानसभेवर पहिल्यांदा निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये ते पुन्हा विजयी झाले. दोन हजार सहाला जेव्हा मनसेची स्थापना झाली तेव्हा bala nandgaokar राज ठाकरेंसोबत खंबीरपणे उभे होते. शिवसेना सोडताना राज ठाकरेंनी जे भाषण केलं होतं तेव्हा देखील bala nandgaokar त्यांच्या सोबत दिसतात आणि आजही एकोणीस वर्षांनंतर ते राज ठाकरे व मनसेच्या सोबत आहेत. दोन हजार नऊ मध्ये bala nandgaokar मनसेच्या तिकिटावर शिवडी येथून विधानसभेवर निवडून आले होते, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस या दोन्ही वेळेस त्यांना अपयश आलं. दरम्यानच्या काळात त्यांना इतर पक्षांमधून वेगवेगळ्या ऑफर्स आल्याचं देखील सांगितलं जातं, पण bala nandgaokar यांनी कधीही त्यांची निष्ठा सोडली नाही. मनसेचा ग्राफ कधी चढता राहिला होता, कधी उतरता, पण या सगळ्यात एक गोष्ट नेहमी कॉन्स्टंट होती, ती म्हणजे bala nandgaokar आणि त्यांची निष्ठा. दरम्यान सध्या bala nandgaokar मनसेचे नेते व प्रवक्ते म्हणून काम पाहतायत. दुसरे नेते आहेत jitendra aawhad. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून आव्हाड पक्षासोबत आणि महत्त्वाचं म्हणजे पवार साहेबांसोबत आहेत. आव्हाड एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष होते. दोन हजार दोन पासून ते आमदार आहेत. आतापर्यंत जवळपास सव्वीस वर्ष झाली राष्ट्रवादीत असल्यामुळे आव्हाडांना कधी मंत्रिपद मिळाली तर कधी राष्ट्रवादी सत्तेत नसल्याने मोठा काळ विरोधी बाकावर सुद्धा बसावं लागलं. पण जितेंद्र आव्हाडांनी कधी निष्ठा सोडली नाही. राष्ट्रवादी फुटल्यावर आव्हाड काय करणार याकडे अनेकांचं लक्ष होतं, पण आव्हाडांनी शरद पवारांची निवड केली. एकोणीसशे नव्याण्णवला ज्या शरद पवारांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन आव्हाड पक्षात आले होते त्या शरद पवारांच्या प्रती आव्हाडांनी त्यांची निष्ठा कायम ठेवली. त्यामुळे आव्हाड एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. तिसरे नेते आहेत vinod tawade. राजकारणात विनोद तावडेंनी प्रवेश केला ते भाजपासोबत.
गिरणी कामगारांचा प्रश्न मांडणे, कृषी विभागासाठी आवाज उठवणे, शिवरायांचे स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी करणे अशा अनेक गोष्टींमुळे vinod tawade चर्चेत आले होते. एकूणच त्यांचं नेतृत्व गुण पाहता पक्षाकडून त्यांना विधानसभेचं तिकीट देखील देण्यात आलं. ते आमदार झाले, मंत्री झाले. त्यांची आमदारकीची कारकीर्द चर्चेचा विषय बनली. त्यामुळे दोन हजार एकोणीसला vinod tawade मुख्यमंत्री पदाचे दावेदार असू शकतात असा अंदाज सुद्धा अनेक जण वर्तवत होते. पण दोन हजार एकोणीसला त्यांना ना आमदारकीचं तिकीट मिळालं ना कुठलं महत्त्वाचं पद. त्यामुळे vinod tawade नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. याच काळात तावडे भाजप सोडून दुसऱ्या एखाद्या पक्षात प्रवेश करू शकतात असं देखील काहींचं म्हणणं होतं. पण तावडेंनी भाजपाची सोबत सोडली नाही. पुढे त्यांना दोन हजार वीस मध्ये भाजपचं राष्ट्रीय सचिवपद देण्यात आलं, तर सध्या ते भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम करतायत. दरम्यानच्या काळात भाजप अजून मजबूत कशी होईल यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेत. त्यामुळे vinod तावडेंचं नाव सुद्धा निष्ठावंतांच्या यादीत घेतलं जातं. चौथे आहेत nitin sardesai. nitin sardesai अगदी सुरुवातीपासून मनसेमध्ये आहेत. nitin sardesai हे कॉलेजपासून राज ठाकरेंना ओळखतात. राज ठाकरे व nitin sardesai यांच्यात चांगलीच मैत्री देखील आहे. मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवून nitin sardesai दोन हजार नऊ मध्ये माहीम मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाला त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं. पण त्यांनी कधीही मनसेची साथ सोडली नाही. मनसेचे सरचिटणीस आणि मुख्य समन्वयक म्हणून त्यांनी काम केलं. सुरुवातीपासून राज ठाकरेंसोबत असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये नितीन सरदेसाईंचं नाव आहे. गेली एकोणीस वर्ष nitin sardesai मनसे व राज ठाकरेंशी एकनिष्ठ आहेत. पाचवे balasaheb thorat. एकीकडं काँग्रेस पक्षाला गळती लागली आहे, त्यात विधानसभेत झालेला दयनीय पराभव, या सगळ्यांमुळे राज्यातील काँग्रेसची परिस्थिती काही फारशी चांगली नाहीये. पण अशा परिस्थितीत पक्ष सोडून जाण्यापेक्षा पक्षाशी एकनिष्ठ राहणं बाळासाहेब थोरातांनी पसंत केलंय. अपक्ष म्हणून राजकारणात प्रवेश केल्यानंतर बाळासाहेब थोरातांनी काँग्रेसचा पंजा हातात घेतला. जवळपास आठ टर्म आमदार म्हणून निवडून आले. यात कधी मंत्रिपद मिळालं, कधी नाही मिळालं, कधी सत्तेत सहभागी होता आलं तर कधी विरोधी बाकावर बसावं लागलं. पण थोरातांनी काँग्रेस सोडली नाही, त्यामुळं त्यांचं नाव सुद्धा निष्ठावंतांच्या यादीत येतं. सहावे girish mahajan. कॉलेजमध्ये असताना नेतृत्व गुणांना वाव मिळाला, पुढे राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जामनेर विधानसभा जिंकत आमदार झाले. ते आजपर्यंत जामनेर विधानसभेवर निर्विवाद वर्चस्व आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस या काळात निवडणूक आल्या गेल्या, वेगळी वेगळी पदे मिळाली, जबाबदाऱ्या मिळाल्या, कधी मंत्रिपद मिळालं, कधी नाही मिळालं. पण एक गोष्ट सेम होती, ती म्हणजे भाजपा पक्ष. एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपात काम करत असताना सत्ताधारी बाकावर बसण्यापेक्षा विरोधी बाकावर बसण्याचा योग जास्त आला. पण महाजनांनी भाजपाची सोबत काय सोडली नाही. त्यांना भाजपचे संकटमोचक सुद्धा म्हटलं जातं, जे इनडायरेक्टली त्यांच्या निष्ठेची पावती असल्याचं अनेक जण सांगतात. सातवे आहेत satej patil. कोल्हापुरात काँग्रेसला मोठं करणारं नाव म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील. दोन हजार नऊला काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत satej पाटलांनी आमदारकी मिळवली, पण दोन हजार चौदाला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण तरी देखील त्यांनी काँग्रेसची साथ सोडली नाही. जिथे एक एक करून सगळे काँग्रेसला रामराम करत होते, तिथे satej patil यांनी कोल्हापुरात काँग्रेसला उभारी देण्याचं काम केलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनला satej पाटलांनी केलेल्या कामाचं खूप कौतुक झालं होतं. विधानसभेला त्यांना कोल्हापूरची सगळी जबाबदारी देण्यात आली होती. एकूणच satej पाटलांचा आजवरचा प्रवास पाहता ते काँग्रेसशी एकनिष्ठ असल्याचं दिसतं. आठवे आहेत anil parab. कॉलेज विद्यार्थी असतानाच अनिल परबांनी शिवसेनेसोबत काम करायला सुरुवात केली. बाळासाहेब ठाकरेनंतर उद्धव ठाकरेंची त्यांनी नेहमीच साथ दिली. उद्धव ठाकरेंचे अतिशय जवळचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे, ज्यामुळे उद्धव ठाकरेंना त्यांना विधान परिषदेवर आमदारकी देखील दिली. ज्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांना विधान परिषदेवर देखील आमदारकी दिली. मध्यंतरी anil parab चांगलेच ईडीच्या कचाट्यात अडकले होते. उद्धव ठाकरेंशी असलेल्या निष्ठतेमुळे त्यांना या कारवाईचा सामना करावा लागतोय अशा चर्चा तेव्हा चालू होत्या. पण परबांनी उद्धव ठाकरेंची साथ कधीच सोडली नाही, त्यामुळे अनिल परबांचं नाव सुद्धा निष्ठावंतांच्या यादीत घेतलं जातं. नववे आहेत anil deshmukh. राष्ट्रवादीच्या सुरुवातीपासून anil deshmukh पक्षात काम करतायत. या काळात अनेकदा त्यांना मंत्रिपद मिळालं. त्यांचं राष्ट्रवादीमध्ये चांगलं चाललं होतं. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांना गृहमंत्रीपद देखील देण्यात आलं होतं. पण अँटेलिया प्रकरणात ते अडकले. त्यांना मंत्रिपद गमवावं लागलं. पुढे त्यांना तुरुंगात सुद्धा जावं लागलं. यावेळी त्यांना या सगळ्यातून बाहेर काढण्याच्या बदल्यात पक्ष बदलण्याची ऑफर होती असं बोललं जायचं, पण त्यांनी निष्ठा सोडली नाही. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी शरद पवारांची साथ देणं निवडलं. एकोणीसशे नव्याण्णवला ज्या शरद पवारांसोबत काम करण्यासाठी देशमुख पक्षात आले होते, त्या शरद पवारांच्या प्रती त्यांनी निष्ठा कायम ठेवली. आणि दहावे आहेत ram shinde. भाजपासोबत राम शिंदेंनी राजकारणात प्रवेश केला. पक्षाचं काम करणाऱ्या राम शिंदेंना पक्षाने सुद्धा संधी दिली, ज्यांचं सोनं करत दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला ram shinde आमदार झाले. पण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला त्यांना पराभूत व्हावं लागलं. दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर राम शिंदेंचं राजकीय पुनर्वसन कधी होणार याची प्रतीक्षा होती. त्यानंतर दोन हजार चोवीसला पुन्हा त्यांना तिकीट देण्यात आलं, पण तेव्हा देखील अवघ्या बाराशे त्रेचाळीस मतांनी त्यांचा पराभव झाला. गेल्या पंधरा सोळा वर्षात कधी ram shinde विजयी झाले, कधी पराभूत, कधी पदं मिळाली, कधी नाही मिळाली. पण राम शिंदेंनी पक्षाशी असलेली निष्ठा मात्र सोडली नाही. परिणामी त्यांच्या या निष्ठेचं फळ म्हणून भाजपाने त्यांना विधान परिषदेचं सभापतीपद दिलंय. सध्या कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कधी पक्ष बदलेल हे सांगता येत नाही असं म्हणत अनेक जण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची कशी दुर्दशा झाली आहे हे सांगत असतात. पण अशातच या काही निष्ठावंताची उदाहरणं अजूनही निष्ठा जिवंत असल्याचं अधोरेखित करतात. तर तुमच्यामध्ये सर्वात निष्ठावंत नेता कोण ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.